कष्टकऱ्यांच्या कुटुंबातलं नेतृत्व असलेल्या धनंजय मुंडेंना तू बदनाम करण्याचा जे केविलवाणी प्रयत्न करत आहेस ना, तुला कायदेशीर कोलदांडा बसेल जरंग्या. आपल्या मर्यादेत राहा, खोट जास्त वेळ चालत नसतंय.
गाढवाचं दूध पिऊन शिक्षण घेणाऱ्या अरे गध्या, नेमकं काय बोलतो आहेस? तुझाच तो कोण म्हणतोस ना तू, गोरगरिबाच्या घरातलं नेतृत्व. अरे गोरगरिबाच्या घरातलं नाही, लोकांच्या मुंड्या मोडून तयार झालेलं ते नेतृत्व आहे. आणि एक सांगेल, ते स्वतः म्हणला होता की आपण नार्को टेस्टला जाऊ, दूध का दूध होईल, ब्रेन मॅपिंग करू, दूध का दूध और पाणी का पाणी. अरे मग तुला शहाणपणा शिकवतो आणि त्याला म्हणा ना, जा तिकडे नार्को टेस्टला, मग कर खरं खोटं, तुला ते नाही दिसणार, तू करणार काय गध्या. हट.